shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी रविवारी सकाळी अहिल्यानगर शहरातील झेंडीगेट परिसरामध्ये सुरू असलेल्या दोन कत्तलखान्यांवर छापेमारी केली. एकूण बारा जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात दोन गुन्हे दाखल करून त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून जिवंत जनावरे, गोमांस, वजन काटा, सुरा व मोबाईल असा एकूण चोवीस लाख सत्तावन्न हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला व गुन्हे शाखेचे निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने झेंडीगेट परिसरामध्ये अरबाज गुल्लू कुरेश यांच्या घराच्या पाठीमागील बाजूस सुरू असलेल्या कत्तलखान्यावर छापा टाकला. चेष्टा मस्करीतून झालेल्या वादातून मित्राचा कात्रीने पाठीत भोसकून खून करणाऱ्याला भिंगार कॅम्प पोलिसांनी पुण्यातून ताब्यात घेतले. शमसुद्दीन निजामुद्दीन खान असे त्याचे नाव आहे. दरम्यान त्याला पोलिसांनी अटक केली असून रविवारी न्यायालयाने तीन दिवसाची बुधवारपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. घटना घडल्यानंतर शमसुद्दीन खान पसार झाला होता. तांत्रिक तपासाच्या आधारावर तो पुणे येथे असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेत अटक केली. केडगाव येथे सद्गुरू शंकर महाराज मठाचे मठाधिपती अशोक महाराज जाधव यांना प्रतिष्ठेचा आंतरराष्ट्रीय विश्वसन्मान जीवन गौरव पुरस्कार व राष्ट्रीय धर्मगुरू पद जाहीर झाले आहे. येत्या नऊ डिसेंबर रोजी श्री क्षेत्र संगमेश्वर येथे आंतरराष्ट्रीय विराट संमेलन व दर्शन आशीर्वचन महासन्मान सोहळा होत आहे. तेथे हा पुरस्कार जगद्गुरू शंकराचार्य यांच्या हस्ते अशोक महाराज जाधव यांना प्रदान केला जाणार आहे. भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी लिमिटेडमध्ये तब्बल एकवीस कोटी रुपयांच्या ठेवीचा आर्थिक घोटाळा करणारा भाग्यलक्ष्मी मल्टीस्टेट या वित्तीय संस्थेचा संस्थापक अध्यक्ष भारत पुंड याला काल रोजी एमआयडीसी पोलिसांनी पंढरपुरात अटक केली आहे. भाग्यश्री मल्टीस्टेटमध्ये अहिल्यानगरच्या ठेवीदारांनी तीस कोटी आणि छत्रपती संभाजीनगरच्या ठेवीदारांनी वीस कोटी अशा पन्नास कोटी रुपयांच्या ठेवी गुंतवल्या आहेत. या मल्टीस्टेटचा संस्थापक अध्यक्ष भारत पुंड याच्या विरोधात अहिल्यानगर एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर गेली तीन ते चार महिने तो फरार होता. गड किल्ले हेच महाराष्ट्राचे खरे वैभव आहे. त्यांचे संरक्षण व संवर्धन करणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. पुढच्या पिढीला इतिहास सांगायचा असेल तर इतिहास ज्या किल्ल्यांवर घडला ते किल्ले जपणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे यांनी केले. स्नेहबंध फाउंडेशनच्या वतीने दिवाळीनिमित्त घेण्यात आलेल्या किल्ले बनवा स्पर्धेतील विजेत्यांना जिल्हा कृषी सभागृहात पारितोषिक वितरण करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी स्नेहबंधचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उद्धव शिंदे, शिल्पकार बालाजी वल्लाल, सचिन पेंडुरकर, प्रकाश गांधी, निशांत पानसरे आदी उपस्थित होते.
शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.